पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबईतलं भाषण आटोपून तडकाफडकी का निघून गेले? आता सोशल मीडियावर मोदींचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय की मोदी इतक्या तडकाफडकी का निघून गेले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आपण मुंबईतला आणि स्पेशली महाराष्ट्र दौरा पाहिला तर त्यांचं Navi Mumbai ते मुंबई यातलं जे वेळापत्रक आहे ते जर आपण पाहिलं तर पावणे सहाला तर बरोबर पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नरेंद्र मोदींनी Navi Mumbai हेलिपॅडवरून मुंबई विमानतळाच्या दिशेनं जाणं अपेक्षित होतं, कारण आज सूर्यास्त हा जवळपास सहा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार अशी एक शक्यता वर्तवली होती. त्यामुळे मोदींचं जे हेलिकॉप्टर आहे ते सूर्यास्ताआधी टेक ऑफ करणं महत्त्वाचं होतं आणि त्यामुळेच त्यांना स्थानिक प्रशासनाकडून आणि पोलिसांकडून सुद्धा जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंतची वेळ देण्यात आली होती. त्यामुळे कार्यक्रम स्थळापासून ते हेलिपॅडपर्यंत मोदींना जाण्यासाठी अंदाजे आपण धरला तर पाच मिनिटांचा वेळ गृहीत धरून मोदींना सहा वाजून पाच मिनिटांपर्यंतची वेळ देण्यात आली होती. आणि स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार आणि पोलिसांकडून जे अपडेट्स आपल्याला आलेत त्यानुसार संध्याकाळी सहा वाजून दोन प- मिनिटांपर्यंत मोदींनी आपला कार्यक्रम आटोपून हेलिपॅडच्या दिशेनं जाणं अपेक्षित होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं पावणे सहालाच मोदींनी हेलिकॉप्टरमध्ये बसणं अपेक्षित होतं, पण मोदींचं भाषण हेच सहा वाजून चार मिनिटांपर्यंत चालू राहिलं. त्यामुळे सूर्यास्ताआधी हेलिकॉप्टर आपलं टेक ऑफ व्हावं या हेतूनच मोदी नवी मुंबईतलं भाषण आटोपून तडकाफडकी मंचावरून निघून जाताना दिसले. त्यामुळे मोदी भाषण संपल्यानंतर तडकाफडकी का निघून गेले तर त्याला एकमेव कारण जे आता प्रशासनाकडून आपल्याला कळतंय ते म्हणजे सूर्यास्ताआधी हेलिकॉप्टरनं वेळेत टेक ऑफ घेणं, पंतप्रधान मोदींनी Navi Mumbai ते मुंबई हा प्रवास वेळेत करणं, कारण त्यानंतर मुंबईहून मोदींचा विमानानं दिल्लीकडे प्रवास होणार होता. त्यामुळे Navi Mumbai टू मुंबई हा प्रवास त्यांचा सूर्यास्ताच्या आत होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच मुंबईतल्या कार्यक्रमातलं भाषण आटोपताच मोदी हे मंचावरून तडकाफडकी निघून जाताना दिसले, ज्याची राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर सुद्धा चर्चा होते. आपल्याकडे जो पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्र दौऱ्याचा जो कार्यक्रम आला आहे त्यानुसार मोदींचं भाषण हे जवळपास सव्वा चार ते साडेपाच या काळात तो कार्यक्रम आणि ते सगळं भाषण आटोपणं अपेक्षित होतं. त्यानंतर मोदी हे पाच पस्तीसच्या सुमारास कार्यक्रम स्थळावरून निघून पाच चाळीस पर्यंत नवी मुंबईच्या हेलिपॅडवर पोहोचतील असा एक कार्यक्रम पत्रिकेतला उल्लेख आहे. त्यातच सनसेट अठरा एकोणीस म्हणजे सूर्यास्त हा सहा वाजून एकोणीस मिनिटांनी अपेक्षित आहे. त्यामुळेच मोदींनी सहा वीसच्या आधी मोदींचा Navi Mumbai टू मुंबई हा प्रवास होणं अपेक्षित होतं. त्यामुळेच मोदी आज तडकाफडकी त्यांच्या नवी मुंबईतल्या कार्यक्रमातलं भाषण आटोपून निघून जाताना दिसले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.